P S I Bhagwat Mulgir M P S सीला डिपार्टमेंटल टॉपर. इंस्टाग्रामवर जवळपास पावणे तीन लाख फॉलोअर्स, यूट्यूबवर एक लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स. एम पी एस सीची आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या पोरांमध्ये पॉप्युलर असलेल्या नावांपैकी एक म्हणजे भागवत मुलगीर. स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाबाबतचे व्हिडिओज असो किंवा परीक्षेत टॉप केलेल्या पोरांचे इंटरव्ह्यूज, अशा वेगवेगळ्या पद्धतीचा कॉन्टेंट बनवत भागवत सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो. सध्याही तो बातम्यांमध्ये आहे, पण एका वेगळ्याच कारणासाठी. यावेळी पी एस I Bhagwat चर्चेत असण्याचं कारण आहे प्रेमाचं, अत्याचाराचं आणि धमकीचं प्रकरण. पी एस I Bhagwat मुलगीरच्या मैत्रिणीनं त्याच्यावर कॅफेत नेऊन अत्याचार केल्याचे आणि जबरदस्तीनं गर्भपात करण्यासाठी दबाव आणल्याचे आरोप केलेत. या आरोपानंतर भागवत मुलगीर वादात सापडलाय. सध्या पोलिसांनी त्याला अटक केली असून या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. पण पी एस I असणाऱ्या भागवत मुलगीरवर झालेले आरोप नक्की काय आहेत? भागवतवर आरोप करणाऱ्या मैत्रिणीचं नेमकं म्हणणं काय आहे? पोलिसांनी या सगळ्या प्रकरणात कोणती कारवाई केली आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कुणाल पाटील आणि तुम्ही पाहताय नेमका मुद्दा काय. भागवत ज्ञानोबा मुलगीर मूळचा परभणी जिल्ह्यातला, गंगाखेड तालुक्यातलं महापुरी हे भागवतचं गाव. आता भागवत परभणीचा असला तरी तो राहायला छत्रपती संभाजीनगरमध्ये होता. कारण काय तर एम पी एस सी आणि इतर स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी मागच्या अनेक महिन्यांपासून भागवत संभाजीनगरमध्ये राहून स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होता. याच दरम्यान त्याची ओळख एका मुलीसोबत झाली. आता ही मुलगी ही परभणी जिल्ह्यातलीच आणि ती सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी संभाजीनगरमध्ये आलेली. एका जिल्ह्याचे आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास या दोन्ही गोष्टींमुळे दोघांची चांगलीच मैत्री झाली. मग ते रोज भेटू लागले. रोजचं बोलणं, भेटणं आणि सोबतच अभ्यास करणं असा त्यांचा दिनक्रम ठरलेला होता. आता हे सगळं फक्त रोज भेटणं, बोलणं एवढ्यापुरतंच मर्यादित राहिलं नाही. काही दिवसांमध्येच भागवत आणि या मुलीच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. आता इथपर्यंत सगळं काही व्यवस्थित होतं. पुढे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भागवतने संभाजीनगरमधल्या अजबनगरच्या कमानीजवळ असलेल्या एम एस ट्वेंटी या कॅफेत तिला भेटायला बोलावलं. भागवतने बोलावल्यामुळे मैत्रीणही तयार झाली, पण तिथे गेल्यावर भागवतनं तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. आता भागवतच्या मैत्रिणीनं आरोप केलाय की त्याने आपल्या इच्छेविरुद्ध हे शारीरिक संबंध ठेवले. यानंतर मध्ये काही दिवस निघून गेले. दरम्यानच्या काळात या मुलीला आपण प्रेग्नेंट असल्याचं लक्षात आलं. तिनं लगेच ही गोष्ट भागवतला सांगितली, पण ती प्रेग्नेंट असल्याचं कळताच भागवत अस्वस्थ झाला. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार भागवतला ही गोष्ट कळल्यावर त्याने मैत्रिणीला जातीवाचक शिवीगाळ केली. तिला मारहाण करत गर्भपात करण्यासाठी तिच्यावर दबाव आणला. मैत्रिणीचा आरोप आहे की भागवतनं तिला जबरदस्तीने गोळ्या देत गर्भपात घडवून आणला होता. तिने असं केलं नाही तर शारीरिक संबंधाच्या वेळचे तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी त्याने दिली. याबाबत कोणाला सांगितलं तर गंभीर परिणाम भोगावे लागतील असा दबावही तिच्यावर टाकला. भागवतच्या दबावामुळे ती गर्भपातासाठी तयार झाली, पण गर्भपातानंतर भागवतनं आपल्या मैत्रिणीसोबतचे सगळे संबंध तोडून टाकले. तिचा मोबाईल नंबरही ब्लॉक करून टाकला. भागवत तिच्यापासून अचानकच लांब राहायला लागला. भागवतनं त्याच्या मैत्रिणीला लग्नाचं आमिष दाखवलं होतं, त्यानंतरच ती शारीरिक संबंध ठेवण्यास तयार झालेली असाही दावा काही माध्यमांनी केला.
दरम्यानच्या काळात भागवत पी एस आयची परीक्षा पास झाला आणि त्याची पोलीस निरीक्षक म्हणून निवड झाली. इतर सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केल्यावर भागवत नाशिकमधल्या पोलीस अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी दाखल झाला. मधल्या काळात त्याच्या मैत्रिणीनं त्याची बहीण आणि वडिलांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. तिच्यासोबत घडलेला सगळा प्रकार तिनं भागवतच्या घरच्यांना सांगितला, पण त्या लोकांनी तुला जे करायचे ते कर, आम्ही कोण आहोत ते तुला माहीत नाही असं उत्तर देत जीवे मारण्याची धमकी दिली असा आरोप तिनं केलाय. हे सगळं घडल्यानंतर अखेर मानसिक छळ आणि धमक्यांना कंटाळून भागवतच्या मैत्रिणीनं शनिवारी पंधरा नोव्हेंबरला या सगळ्या बाबतीत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्याचं ठरवलं. त्यानुसार तिनं छत्रपती संभाजीनगरच्या क्रांतीचौक पोलीस ठाण्यामध्ये भागवतच्या विरोधात अत्याचार आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. तिला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी भागवतचे वडील आणि बहीण यांच्यावरही पोलिसांनी सहआरोपी म्हणून गुन्हा दाखल केलाय. आपल्यासोबत काय काय घडलं याची सगळी माहिती तिने पोलिसांना दिली. या तरुणीची तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीवर चौकशीला सुरुवात केली. त्यासाठी एका विशेष पथकाची स्थापना करण्यात आली. सोमवारी सहाय्यक पोलीस आयुक्त सागर देशमुख यांनी सदर तरुणीने तक्रारीमध्ये ज्या कॅफेचा उल्लेख केलाय त्याचा पंचनामा केला. कॅफेच्या आसपासच्या परिसरातले सीसीटीव्ही फुटेजही मागवण्यात आले. पण या तपासात पोलिसांकडून कमालीची गुप्तता बाळगण्यात आली. माध्यमांमध्ये ही बातमी येणार नाही याची काळजीही घेतली गेली. पण पंचनामा करताना मात्र ही बातमी समोर आली. सोमवारी सतरा नोव्हेंबरला हा सगळा प्रकार उघडकीस आल्यापासून पोलीस भागवतच्या शोधात होते, पण तेव्हापासून तो फरार असल्याचं स्पष्ट झालं होतं. आता बुधवारी एकोणीस नोव्हेंबरला पोलिसांनी भागवतला नाशिकमधल्या महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमधून अटक केली आहे. न्यायालयानं भागवतला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सागर देशमुख यांनी दिली आहे. आता भागवत सध्या पोलीस कोठडीत असून त्याची चौकशी सुरू आहे. पण या केसमध्ये भागवतच्या मैत्रिणीवर फेब्रुवारीमध्ये अत्याचार झाला होता, तर मग तिने एवढ्या उशिरा तक्रार का दाखल केली? तिच्यावर भागवत किंवा त्याच्या कुटुंबियांचा दबाव होता का? याबाबतची चौकशी आता पोलिसांकडून सुरू आहे. त्यामुळे आता भागवतच्या चौकशीत काय समोर येणार, या प्रकरणाला वेगळं अँगर मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी नेमका मुद्दा कायच्या चॅनल.